अमावस्या आणि पौर्णिमा या दोन्ही सख्या बहिणींची एक अद्भुत कथा आज आपण ऐकणार आहे. खूप खूप वर्षापूर्वी समृद्ध राज्यात धर्मपाल आणि राणी लीलावती राज्य करत होत्या. त्यांना दोन मुले वीरेंद्र आणि शौर्य होते आणि दोन मुली होत्या. मोठ्या मुलीचे नाव पौर्णिमा होते आणि धाकट्या मुलीचे नाव अमावस्या होते. पौर्णिमा ही चंद्रासारखी सुंदर आणि तेजस्वी होती. सकाळी लवकर उठून ती शिवमंदिरात जायची, शिवजींची पूजा करायची, गरिबांना जेवायला घालायची, तुळशीला पाणी घालायची, आईबाबांची सेवा करायची. तिला पूजा पाठ, भजन कीर्तन फार आवडायचे. नेहमी हसत खेळत राहायची ती. अमावस्या अगदी तिच्या उलट होती. थाटमाट, शृंगार, नोकर चाकरांची हुकूमत आवडायची. पूजापाठ करणे म्हणजे तिला दुरुपयोग वाटायचा. काम तर सोडा, ती नोकरांवर ओरडायची. दोघी बहिणींचा एकमेकींवर जीवापाड प्रेम होते. पौर्णिमाचा स्वभाव इतका गोड होता की ती अमावस्यालाही फार आवडायची. राजा राणीला मात्र पौर्णिमा जास्त आवडायची नाही. अमावस्या आणि दोन्ही मुले फार आवडायचे. गेली. मुले मोठी झाली. राजाने मुलांचे लग्न केले. आता मुलींच्या लग्नाची वेळ आली. राणी म्हणाली, महाराजाचा विवाह जवळच्या राज्याच्या राजकुमाराशी केला. सोन्याच्या पालखीत नोकर चाकरासह ती रवाना झाली. पौर्णिमेचा विवाह त्या गावातील एका गरीब शेतकऱ्याच्या मुलाशी झाला. फक्त एक जुनी साडी आणि एक तुळशीचे रोप देऊन. राणी हसली आणि म्हणाली, आता बघूया पौर्णिमा गरिबाच्या घरी कशी राहते. दोन्ही सासरी गेल्या. अमावस्या राजवाड्यात राणीसारखी राहू लागली. पौर्णिमा शेतकऱ्याच्या घरात हसत खेळत राहू लागली. तिचा नवरा शांत, समजूतदार आणि सुस्वभावी होता. काही दिवस गेले. अमावस्याने आपल्या राजवाड्यात शिवचालिसा आयोजित केली आणि गावातील सगळ्या बायकांना बोलावले. पण आपल्या गरीब बहिणीला मात्र तिने जाणीवपूर्वक बोलावले नाही. पौर्णिमा घरी बसली होती. तेवढ्यात शेजारीण आली. "अगं पौर्णिमे, तुझ्या बहिणीकडे शिवचालिसा आहे, चल ना." पौर्णिमा म्हणाली, "मला बोलावले नाही तर मी जाणार नाही." शेजारणीने तिला ओढून नेले. अमावस्याने पौर्णिमेला पाहताच म्हणाली, "तू कशाला आलीयस इकडे? आली तर आली, अशी फाटकी साडी घालून आलीस. तुझी इज्जत अब्रूची काही तुला पर्वा आहे की नाही?" सगळ्यांसमोर पौर्णिमेची खिल्ली उडाली. पौर्णिमेच्या डोळ्यात अश्रू आले. मनात शिवांना म्हणाली, "हे प्रभू, माझी काय चूक आहे? पूजापाठ करणे हे चुकीचे आहे?" चालिसा संपली. अमावस्याने सगळ्यांना प्रसाद दिला, मात्र पौर्णिमेला दिला नाही. पौर्णिमा रिकाम्या हाताने घरी निघाली. मनात विचार आला, मुले प्रसाद मागतील तर काय उत्तर देऊ? तिने ठरवले, माहेरी जाऊन येते. वाटेत एका तुळशीचं छत्र तिला दिसलं. तिथे एका वृद्ध माता बसल्या होत्या. त्या म्हणाल्या, "बेटा, तुळशीला पाणी घालशील? छत्र स्वच्छ करशील?" पौर्णिमेने आनंदाने तुळशीला पाणी घातले, छत्र पुसले, मातेचे पाय दाबले. त्या प्रसन्न झाल्या आणि आशीर्वाद दिला, "माहेरी जाताना माझ्याकडे येऊन जा हं." शिवमंदिरात एक वृद्ध बाबा होते. खरे तर ते स्वतः भगवान शंकर होते. मंदिर स्वच्छ करशील? स्नानाला पाणी भरून देशील? पौर्णिमेने मंदिर चकाचक केले, पूजा केली आणि पाणी भरून दिले. ती तशी गेली तसेच काली माता गंगाकाठी आणि ते वृद्ध मातांनी, म्हणजे खरे तर काली माता आणि गंगा माता यांनी सेवा मागितली आणि पूर्णिमेने मनाने सर्व सेवा केली. ती माहेरी आली. वहिनींना फार आनंद झाला. त्यांचे दिवस मजेत गेला तो. परतताना वहिनींनी लाल साडी दिली, शृंगार दिला आणि एका मोठ्या पिशवीत भरपूर सामान दिले.
परतीच्या वाटेला ती निघाली. गंगामातेने एक मोठी पिशवी दिली. म्हणाली, घरी जाऊनच उघड हां. काली मातांनी पिशवी दिली, शिवजींनी एक पिशवी दिली, तुळशी मातांनी एक पिशवी दिली. घरी जाऊन पिशव्या उघडल्या तर एका पिशवीत अन्न वस्त्र, दुसऱ्या पिशवीत सोन्याचे दागिने, तिसऱ्या पिशवीत पैसा, पाचव्या पिशवीत मौल्यवान कपडे. पौर्णिमेचे छोट्यासा घर अचानक समृद्धीने भरलेले होते. काही दिवसांनी पौर्णिमेने स्वतःच्या घरी शिवचालिसा ठेवली. सगळ्यांना बोलवले, अमावस्यालाही. अमावस्या आली तर बघते तर काय, तिचं गरीब घर आता धनधान्याने भरलेलं होतं. ती आश्चर्याने म्हणाली, हे सगळे कुठून आले? पौर्णिमा हसली आणि म्हणाली, त्या दिवशी तू चालिसाला मला बोलवलं नव्हतंस ना, तेव्हा तरी मी आले, तरी तू मला प्रसाद नाही दिलास. मी माहेरी गेले होते आणि वाटेत तुळशी माता, शिवजी, काली माता, गंगा मैया यांची सेवा केली, त्यांनी मला हे सगळे दिले. अमावस्या लाजली आणि म्हणाली, मीही माहेरी जाऊन येते आणि ती निघाली. तुळशी मातांनी सेवा मागितली. ती ओरडली, राजघराण्यातील आहे, माझी महागडी साडी घाण होईल. श्री काली माता, गंगा मैया. ती उर्धटपणे बोलली आणि माहेरी निघाली. वहिनींनी टोमणे मारले, आली महाराणी, नाही करायचे, फुकट जेवायला आली, काही दिले नाही. परतताना वहिनी हसत म्हटली, तुझी पिशवी तुझ्या घरी पोहोचेल. ती आली. पिशवी उघडली तर एकात माती, दुसऱ्यात दगड आणि तिसऱ्यात साप विंचू. अमावस्या रडत पौर्णिमेकडे आली. म्हटली, मला काहीच मिळाले नाही. पौर्णिमेने प्रेमाने सांगितले, अमावस्या, मी जिथे जिथे गेली तिथे मनापासून सेवा दिली, तू मात्र अहंकार केलास. भगवान सेवा पाहतात, दर्जा नाही. अमावस्या रडली, म्हणाली, मला माफ कर, मी चुकीचे आहे. पौर्णिमेने तिचे डोके थोपटले आणि म्हणाली, ह्या तीन गोष्टी तू कधीही लक्षात ठेव. एक, दुसऱ्यांची सेवा कर, शिव चालिसा वाच, रोज 108 वेळा ओम नमः शिव म्हण, तुझ्या आयुष्यातील सगळे दुःख दूर होईल. त्या घरी गेली आणि तिने खऱ्या मनाने शिवजींची भक्ती सुरू केली. हळूहळू तिच्या जीवनातही सुख समृद्धी आली. एक भगवान दर्जा नाही तर स्वभाव पाहतो. जो मनापासून सेवा करतो, पूजा करतो, दुसऱ्यांची मदत करतो, त्याच्याकडे कधीही कशाची कमी होत नाही. जर कथा तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये ओम नमः शिवाय नक्की लिहा. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा.